नमस्कार. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता काव्या जीवाला म्हणू लागते, नाही हे लग्न मी मानतच नाही. तर आता जीवा काव्याला म्हणतो, नाही ना मानत हे लग्न? तर आता काव्या म्हणते, नाही मी हे लग्न मानत नाही. तर जीवा काव्याला म्हणू लागतो, मग काढ हे मंगळसूत्र. असं म्हणत आता जीवाने काव्याच्या गळ्यातील मंगळसूत्र हातात पकडलेलं असतं. परंतु त्याचवेळी काव्या आता जीवाचा हात बाजूला करते, कारण काव्याला तिच्या आईचे शब्द आठवतात की जर हे मंगळसूत्र तू गळ्यातून काढलंस तर तुझे बाबाच नाही तर माझाही जीव जाईल. आता आईवडिलांच्या काळजीपोटी काव्या मात्र ते मंगळसूत्र काढायला तयार नसते, परंतु यामुळे मात्र जीवाच्या मनामध्ये गैरसमज निर्माण झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता पार्थला त्याची आई समजावत म्हणते, पार्थ आता तुझं लग्न काव्याशी झालं आहे, यापुढे ती काव्या पार्थ देशमुख असणार आहे. परंतु पार्थच्या डोळ्यामध्ये मात्र अश्रू असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता काव्याने गळ्यातील मंगळसूत्र न काढल्यामुळे जीवा आता काव्याला म्हणू लागतो, काव्या यापुढे तू माझ्यासाठी मेलीस. आता हे ऐकल्यानंतर काव्याला धक्काच बसतो. परंतु हे सगळं काही काव्या कशासाठी करत आहे, काव्या कोणासाठी त्याग करत आहे हे जीवाला कळेल का? जीवाच्या मनातील गैरसमज दूर होईल का? तर आता नंदिनीच्या आयुष्यामध्ये पुढे नक्की काय घडणार आहे हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.